सत्वरज तम त्रिगुण हे ब्रह्म, अर्धमात्रा निसीम ओंकार हा, सहज हा प्रणव सर्वातीत साजे, मीपणास तेथे ठाव नाही, अक्षर कुटस्थ सर्वातीत असे, अक्षर अविनाश ऐसे जाणा, ज्ञानदेव म्हणे सर्वांचे शेवटी, अविनाश दृष्टी असे की रे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञात आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञान विज्ञान योग आणि त्यातला श्लोक क्रमांक तीस अर्थात या अध्यायाचा अंतिम श्लोक आणि त्यावर माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय सातव्यामध्ये या श्लोकावर एकशे ऐंशी क्रमांकाच्या ओवीनं केलेलं भाष्य याचं आज आपण चिंतन करणार आहोत. साधिभूतादिदैवं माम साधि यज्ञंच ये विदुः प्रयाण कालेपि च माम ते विदुर्युक्त चेतसः. अर्थात भगवंत शेवटी अर्जुनाला सांगताहेत या ज्ञान विज्ञान योगाच्या की पूर्णपणे मतपरायण झालेले, अर्थातच आपले पूर्ण निष्ठा भगवंताच्या चरणी ज्यांनी समर्पित केलेली आहे, दृढ निश्चय ज्यांचा झालेला आहे की भगवंतच हे सर्वे सर्व आहेत, असे भक्त पूर्णपणे जे मतपरायण झालेले आहे, जे मला भौतिक सृष्टीचा संचालक जाणतात, ही संपूर्ण दृश्य जे जे काही आहेत, मग ते चर असतील, अचर असतील, सजीव निर्जीव, जे काही दृष्टीला दिसतंय दृश्य जे जे आहे ते संपूर्ण भगवंतानेच निर्माण केलेलं आहे अशी यांची खात्री झालेली असते. याप्रती त्यांचा ठाम विश्वास असतो की भौतिक सृष्टीचे संचालक निर्माते फक्त आणि फक्त भगवंतच आहेत. इतकंच काय की देवदेवतांचा नियंत्रक हे सुद्धा भगवंतच आहेत आणि सर्व यज्ञांचा अधिष्ठाता, मग ते कुठलंही यज्ञरूपी कर्म असो, त्या सगळ्यांचा अधिष्ठाता भगवंत म्हणून जे भगवंताला जाणतात त्यांच्याविषयी भगवंत म्हणतायत की ते मृत्यूसमयी सुद्धा मला जाणू शकतात. आता या ठिकाणी मानवी जीवनाचं अंतिम ध्येय काय आहे तर मुक्ती अंतिम साध्य काय आहे की मोक्षाची प्राप्ती हेच अंतिम साध्य आहे. त्या मोक्षप्राप्तीचं उपाय भगवंताने यापूर्वी श्रीमद भगवद्गीता दुसरा अध्याय सांख्ययोग त्यातल्या बहात्तर क्रमांकाच्या श्लोकात सांगितलं आहे की एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनाम प्राप्य विमुह्यति स्थित्वात् सामंत कालेपि ब्रह्मनिर्वाण मृच्छति. अंतसमयी तसंच माझंच नाव अशा स्थितप्रज्ञाच्या अशा भक्ताच्या मुखामध्ये येतं आणि ते आल्यामुळे काय होतं की त्याला मोक्षाची प्राप्ती होऊन जाते. आठव्या अध्यायामध्ये तर भगवंत स्पष्ट सांगतात की यम यम वापी स्मरणभाव तेजते अंते कलेवरम तम तम वैति कौंतेय सदा तद्भाव भावितः. या सिद्धांताप्रमाणे अंतसमयी जो विचार येईल त्या ती गती त्या जीवाला प्राप्त होत असते. मग अंतसमयी जर भगवंताचंच नाम मुखामध्ये आलं, स्मरणामध्ये आलं, पुढं अंतिम श्वासाच्या वेळेस फक्त भगवंताची मूर्ती जर पाहिली, तेच दृश्य आपल्या कल्पनासृष्टीनं उभं करून त्याच चिंतनामध्ये जर अंतिम श्वास घेतला मनुष्यानं तर त्याला भगवंत धामाची प्राप्ती सहज होऊन जाते. कारण भगवंतांनीच ते अभिवचन दिलेलं आहे आणि त्याकरताच भगवंत सांगतात की तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मर युद्धच. त्याकरता काय करायचं आहे मनुष्यानं तर सर्व काळ माझंच चिंतन करायचं आहे. का? कारण अंतिम क्षण कोणता आहे हे मनुष्याच्या ठिकाणी भगवंतानं तो पत्ता उघडलेला नाही. जन्म, मृत्यू, सुख, दुःख आणि जय पराजय या सहा गोष्टी परमात्म्यानं आपल्या ताब्यात ठेवलेल्या आहे. त्यामुळं कोणता क्षण हा आमचा अंतिम असेल हे सांगता येत नाही. राजा परीक्षिताला सात दिवसात मृत्यू होता. खटवांग राजा, पुराणामध्ये एक आणखी उल्लेख येतो की त्यांना त्यांचा मृत्यू अवघ्या एक तास उरला खटवांग रायाशी भाग्यदशा कैशी प्राप्त झाली. या दोघांना मरणाची वेळ समजली आणि प्रत्येक क्षण जर हा आम्ही अंतिम क्षण समजला तर मला वाटत नाही अधर्मी कार्य कुठलं माणसाच्या हातून होईल. कारण आता जायचं आहे, संपलं आहे, या निश्चयाप्रती तो मनुष्य आलेला असतो. राजा परीक्षिताचं तेच झालं की आठवा दिवस आता आपल्या आयुष्यामध्ये लिहिलेला नाही, कारण शाप होता तो शृंगी ऋषीने दिलेला.
शमीक ऋषीचा पुत्र शृंगी यांनी शाप दिला होता. वडिलांच्या गळ्यामध्ये मृत सर्प टाकून विटंबना केली ध्यान अवस्थेत असताना, म्हणून शृंगीनं शाप दिला होता की सात दिवसाच्या आत तक्षक येईल आणि चावा घेऊन तुझा मृत्यू होईल, असा शाप दिला. मग सातच दिवसाचं आयुष्य आहे, वैराग्य प्राप्त झालं महाराज. आणि हे खरं वैराग्य असतं, कारण पुन्हा मन प्रपंचामध्ये किंवा ऐहिक सुखामध्ये, भौतिक सुखामध्ये रममानच होत नाही, कारण जायचं आहे, घटका संपलेली आहे. नारद मुनींना खटवांग राजा असं विचारतो की मोक्षाच्या प्रती जाण्याकरता काय करावं. <laughs> नारद मुनीने भविष्य पाहिलं, म्हणले राजन फक्त अवघा एक तास शिल्लक आहे तुझा, आणि एका तासामध्ये तू आता काय करशील. रममान झालेला सगळा दरबारामध्ये सुखसोयीने उपभोग घेत असताना राजाला जेव्हा समजले की एकच तास आयुष्य राहिलं, सर्वसंग त्याग केला महाराज, आणि इतक्या एकनिष्ठेनं भगवंताचे नामस्मरण केलं की एक तासामध्ये मोक्षाची प्राप्ती करून घेतलं. राजा परीक्षितानं सुद्धा सात दिवसामध्ये प्राप्ती करून घेतली. मला सांगायचं हेच आहे या ठिकाणी की जेव्हा आम्ही आमच्या मरणाचं स्मरण करून जीवन जगतो त्यावेळेस हातून अधर्मीच कृत्य होत नाही, शास्त्रविहितच कर्म केले जातात आणि भगवंताला जे मान्य आहे, धर्माधिष्ठित जे कर्म आहे तेच कर्म माणसाच्या हातून होतात. दुसऱ्यांना उपद्रव देण्याचं पाप कर्म इच्छा करून सुद्धा किंवा प्रसंग असताना सुद्धा त्याच्या हातून घडत नाही. प्रसंगी तशा क्षणी तो मरण पत्करेल, परंतु अधर्मी कर्म करत नाही, कारण नाहीतरी मरायचंच आहे, सात दिवसांनी मरण आहेच, मग आणखी पापाचा ठेवा का करावा, या सरळ उद्देशानं शेवटी मनुष्य जीवन जगत राहतो आणि त्याच्या हातून सतत सत्कर्मच होत असतात, वाईट कर्म त्याच्या हातून होत नाही. फक्त स्मरण मृत्यूचं ठेवावं समोर की प्रत्येक क्षण येणारा क्षण हा कदाचित मृत्यूचा असेल, इतक्या निष्ठेनं आणि विवेक बुद्धीनं जर विचार केला तर निश्चित ज्ञानी भक्त होऊन जातो आणि भगवंताच्या चरणी पूर्ण समर्पित होतो. करीत असलेलं कर्मन कर्मफळ आसक्तीच शिल्लक राहत नाही महाराज, पूर्ण अर्थानं विरक्त होतो, संन्यस्त होतो आणि असा भक्तच भगवंताला आवडतो, कारण भगवंताच्या ठिकाणी तो त्याच नजरेने पाहतो. साधी भूतादि दैवम माम साधी यज्ञम चय विदु प्रयाण काले पीच माम ते विदुर्युक्त चेतसा. आणि अंतसमयीचा श्वास तो सुद्धा भगवंताच्या चिंतनानेच घेतो, त्यामुळे अनायसेच भगवत धाम त्याला सहज प्राप्त होऊन जातं. यावर माऊली भाष्य करताना ज्ञानेश्वरी एकशे ऐंशी क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, की जिही साधिभूता माते पतितीची ये होत धर होत हाते धरोनी अधिदैवाते शिवले शिवतले गा. अर्थात भगवंत सांगतात, अरे अर्जुना, ज्यांनी अनुभव अधिक भूतांसह म्हणजे शरीरासह अनुभूती घेतली की आपण त्याच्यापेक्षा वेगळे नाही, त्याचेच अंश आहोत आणि त्याच्या मर्जीशिवाय इथं काहीही घडत नाही, हा सर्वे सर्व आहे. हे सगळं जाणून, यथार्थ जाणून त्यांनी काय केलं की दैवाने या दैवशक्तीने भगवंताला जीवानं जाणलं आणि असं ज्यानं जाणलं तो चुकीच्या मार्गाने जात नाही, भगवंताच्या ठिकाणी दृढ निश्चयानं भगवंताचाच होऊन उर्वरित आयुष्य जगत असतो. साधी भूतादी दैवम माम साधी यज्ञम चय विदु, मीच सर्वे सर्व आहे अर्जुना, अशी त्याला खात्री झालेली असते आणि त्यामुळं त्या विचारांनीच त्याचा अंतिम श्वाससुद्धा माझ्या चिंतनात किंवा माझ्या श्रेष्ठत्वाच्या मानण्यामध्येच तो जातो आणि साहजिकच माझ्या धामाप्रती तो प्राप्त होऊन जातो, माझ्या धामाची त्याला प्राप्ती होते, मोक्ष त्याची वाट पाहतच बसलेला असतो. म्हणून भगवंत सांगतायत अर्जुनाला आणि माऊली वर्णन करतात, जी ही साधी भूता माते प्रतितीची येणे हाते धरोनी अधिदैवाते शिवतले गा. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.